नमस्कार, स्वागत आहे तुमनं मना यूट्यूब चॅनलवर. आज बनाड आम्ही पुरणपोळी खापरवरली. त्यांसाठी आता आज आस्तेरभर डाळ कुकरमा शिजाडाले टाकेलेले. आणि देखा डाळ मी चालूच टाकी कुकरमा. आता इले गदकू नका, आता इले कुकरनं झाकण बंद करलीसू. आणि आते भिंजतस पुरणनी पोळीसनी कणिक. दायनं कुकरनं झाकण आहे आपलं लावाई गे, डाळही आपली मस्त शिजी राणी, तेवढा मग आते कणिक रेडी करली होती आपण. आणि देखा शेरभर कणिक भिजणी आहे, आस्तेरभर पुरणनी डाळ टाकेले त्यांसाठी. आटे टाकेले थोडीशी साखर, थोडीशी हळद. आणि देखा आटे शेरभर कणिकले लेले 1 चमचा नमक, अजून 1 चमचा नमक म्हणजे 2 चमची नमक लेले शेरभर कणिकले, आपली पोहे खावान चमची. नमक आहे तुम्ही गौसवर लिहू शकतस, कोणता कोणता गौसले नमक आहे जास्त लागस, कोणता कोणता गौसले कमी लागस. या गौसले नमक थोडं जास्त लागस म्हणून 2 चमचा पोहे खावान नमक लेले. आते टाक पाणी. आटे लिदे आस्तेरभर कणिक, अजून आस्तेरभर लेणे आपले. हाई हुई गी अजून आस्तेरभर कणिक म्हणजे हाई आपली हुई गी शेरभर कणिक. हाई देखा कणिक आहे आपण मस्त असा पद्धतमा भिंजिलो. तिनं पोटमा पाणी जाऊ देणं पडत नाही, तिला एकदम अलगद भिजणी पडस. हाय देखा असा पद्धतमा कणिक आहे भिंजी लेवानी मस्त. एकदम छान. हाई साडीवरी गायल कणिक आहे पुरणनी पोळीसाठी. हाय देखा, हाई आपली कणिक मस्त भिजावा माऊनी. इले असे आलसर कणिक भिंजी लेवू मस्त आल्लर. हाय देखा मस्त आपली कणिकनी मशागत हुई रणी. थोडं परातमा मुरावासाठी ते पाणी टाक देऊ खाली आणि वरून वल्ला रुमाल करीसनी आते झाकी देवाना मस्त अर्धा तास. हाय देखा मस्त कापड टाकीसनी तिले आते मस्त आराम करू देवाना अर्धा तास.
आराम.
म्हणजे मुराई जाई ती. हाय देखा कणिक पण आपली मस्त भिंजाई गी आणि डाय पण आपली तेवढा मग शिजी गी. डाय नाही मस्त तीन शिट्ट्या काढली त्यात, कितली भारी नरम चटक शिजी गी. आता डायनं पाणी काढीसनी तिले देखाडस मी तुमले. आपले डाळ देखा मस्त गाळणीमा पाणी निथारत काढली तुम्ही. आता येईल थोडीशी थंडी विसणी मग आते आपण साखर मिक्स करू. देखा आपली डाळही मस्त मॅच हुई गी, थंडी हुई गी आणि तेन मग आते टाकू. ताई देखा सब आस्तेरना वर डाळ होती तर सपाट आस्तेर साखर लेले. तेन मग आते साखर टाकीसन मस्त मिक्स करली.
आणि देखा, आपलं साखर पुरण मस्त मॅच होई गया. आता इले गाडणी गई आपण गाडी लिहूत. आणि देखा, इले आता असा पद्धतमा गाडणी गई गाडी लेवाना मस्त. आता सगळं पुरण असं गाडी लेस मी. तुम्ही याले डायरेक्ट मिक्सरमा पण काढू शकतास मोठा भांडामा. हाय देखा, आई आपलं पुरण मस्त गाडीसन होई गे रेडी. मस्त मुरई रणी, डाळ पण शिजी गी. आता मी पहिले करलेस आंबासना रस. रससाठी मी आंबासले चांगलं स्वच्छ धुलेलं आहे आणि तेसना वरला जे देठ ते काढलेस मी मस्त. हो, आंबा मला थोडासा खराब दिसरा ना, होईल बाजूला काढलेस. हाय देखा, हो बिना मिक्सरना रस आहे मस्त आपण करण उत्तर त्यांना वरला आउटर पल्ला सगळं सुरी गई असं काढले वाणं. आलर आलर सुरी गई किंवा बटाटा शिलाना चॉपर रसन गई काढले वाणं आलर आलर असा पद्धतून. हाय देखा, असा पद्धतमा सगळा साल आहे आपण मस्त आंबानी काढी लिधी. आते हाव मिक्सरमा आपले करणार नाही आहे, पुरण गाळानी गाडणी लेवाणी मस्त अशी आणि खाली पातेलं ठेवाणं आणि तेनावरी हाव आंबाले आपण किशी लूत. येनावाला रस जो आहे तो घट्टसर पडस आणि मिक्सरमा बी काढानी गरज राहत नाही मस्त. आता आहे देखा, असा पद्धतमा आंबा हो मस्त पुरण गाळण गाडणीवर किशी लूत, म्हणजे आपल्या रस मिक्सरमा करायला गरज नाही, रस पण एकदम मस्त घट्टसर पडस आणि तवेस किसाई बी जास मस्त छान. असा पद्धतमा मी सगळा रस काढीलेस मस्त. हाय देखा, असा मस्त आंबा हो आपला किसाई गे आणि रस पण कितला भारी पडेल खाले खाले. हाय देखा, असा पद्धतमा मी सगळा आंबा मस्त गाडणी गई गाडी लिदात, म्हणजेच वरली साल काढीसनी त्या आंबा मस्त गाडणीवर किशी लिदात मी. देखा, आपला घट्टसर रस होई गया रेडी, एक पण गठोई पडणी नाही, मिक्सरमा पण करान काम नाही. ते कितला भारी रस ना एकदम आणि एकदम सोपी पद्धत आणि तवच होई बी जास. आपला रस होई गया ते रेडी. चला, आता पुरणनी पोळीला सुरुवात करूत आपण. हाय देखा, आपला रस होई गया थोडा मा ते लगेच मी भात रेडी करलेस. आटे ठेव मी 2 तांब्या पाणी भात साठे, कारण 1.5 पावशेरना भात टाकणं आहे आणि तेनमा टाकायचा ते चवीपुरता नमक. नमक टाकीचं नाही, लगेच तेनमा टाकाणं एक पडी तेल. आता या पाणीले चांगलं मस्त गरम होऊ देवानं थोडंसं. आपलं भातनं पाणी आहे मस्त उकडी राहणं. आता मी लिहितात आठे 1.5 पावशेर तांदूळ आहे, बारीक तांदूळ आहे चिनोर. आता इसले धुईसनी टाकी देस मी आता अंदानमा. पाणीला उकडी लागणी मस्त, तेनमा मी तांदूळ टाक देतात सगळ्या धुईसनी. आता यसले अजून 5 मिनटं बिना झाकण गतकू देस मी. हाय देखा, आपला भात हो मस्त 5-10 मिनटं गतकी गे. आता कुकरनं झाकण मी लाई देस आणि तीन शिट्ट्या लिलेस. तीन शिट्ट्या आपल्या होई ग्यात, भात होई ग्या शिजीसन रेडी. आता मी लगेच करस सार. भात आपला होई ग्या रेडी. आता मी करून सार. सारसाठी मी चार पाच कांदा असा उभा चिरलेले आणि त्यासले तावावर चांगलं मस्त भुंजिलेस तेल टाकीसनी. आते कांदा आहे आपला मस्त भुंजावा माई लागणार. आता त्यांना मस्त टाकस मी लगेच टमाटा. टमाटा पण एक चांगला भुंजी लेस मी मस्त तेलमा फ्राय करले त्यासले पण, जेणेकरून आपला सार हो एकदम भारी लागायला पाहिजे त्यासाठी. हे देखा, टमाटा कांदा आहे अजून आपण मस्त भुंजी लूत 5-10 मिनटं. आपला कांदा टमाटा मस्त भाजाय ग्यात. आता त्यांना टाकानी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर हाई दुईसनी जाडी मोठी चिरलेली मी, तील बी थोडीशी 5 मिनटं मस्त भुंजी लेस मी कोथिंबीरले पण. आणि देखा, आपला हो कांदा, टमाटा आणि कोथिंबीर आहे मस्त भुंजाई गी. आता इले काढलेस मी. आता लगेच तावावर थोडंसं तेल टाक दिलं. ते कांदा वगैरे काढीसनी त्यांना टाकस मी आता खोबरं. खोबरं पण मस्त तेलमा भुंजी लेस मी. हाय देखा, खोबरं आहे पण आपलं भुंजा मावून आता त्यांना टाकत लसूण. लसूण पण थोडंसं भाजी लेस. हाय देखा, असा पद्धतीनं आपला मस्त खोबरं आणि लसूण भाजाई ग्या. तेल काढलेस आणि मिक्सरमा बारीक करलेस सगळा मसालाले. आता मसाला मी मस्त मिक्सरमा भांडामा मस्त असा वाटी लिदा मस्त बारीक. आता मी ठेवस कढईमा तेल, नाही, पातेलामा तेल. पातेलामा तेल मी तपाडायला ठेवी दिदं, थोडंसं तेल गरम होऊ देस आणि तेलमा आता मसाला मस्त कलची लेस मी. तेल आहे आपला मस्त तपी ग्या. आता तेनमा मी सगळा मसाला टाकीसनी मस्त कलचाई लेस. हाय देखा, मसाला आपला मस्त 5-10 मिनटं परतावी ग्या. आता तेनमा टाकस मी हाऊ मस्त काळा मसाला, चटणी, हळद आणि धनासना पावडर. हाय देखा, सगळा मसाला चटणी वगैरे आपला टाकाय ग्या. आता तेले मस्त अजून 5-10 मिनटं कलचावू देस. वास पण एकदम भारी सुटेले. हाय देखा, आपला मसाला मस्त तेल सुटायला सुरुवात होई गी. येना अर्थ आपला मसाला मस्त आता कलचावाई ग्या. आपला मसाला हो मस्त कलचावाई. आता आपण मस्त डाळ शिजाडेल ना पाणी ना, ते मसाला कलचायला तेनमा टाकू. हाई जे डाळ शिजाडेल ना पाणी रस ते सारमा जर टाकत तेना सार एकदम चविष्ट येस. तेनामुळे डाळमा एक्स्ट्रा पाणी टाक देव, जेणेकरून तेना पाणी आपले सारमा काम पडेस तेनासाठी. आणि देखा, मसाला तेलही सुटे गे, आपला मसाला हो मस्त भुंजाई ग्या. आणि तेनमा टाकस मी ते डाळ शिजाडेल ना पाणी. आणि देखा, सगळं पाणी मी मस्त टाकी दिलं सारमा. आता या सारले मस्त कालाई लिदा आणि तेले आता मस्त 15 मिनटं उकडी फुटू देस, चांगला तेले गतकू देस 15 मिनटं. तेनमा मी टाकस आता चवीपुरता नमक. तेनमा टाकस मी आता मस्त चवीपुरता 1.5 चमची नमक. आणि आता येले मस्त 10-15 मिनटं उकडी काढले सारले. सारले आपली मस्त उकडी गी. आता तेनमा टाकस मी कोथिंबीर. सार आपला मस्त 15-20 मिनटं जाईन उकडी राहणार. आता कोथिंबीर टाकीस आणि फक्त 5-10 मिनटं तेले मी उकडू देस अजून. कोथिंबीर टाकीस आणि बी सार आपला मस्त 5-10 मिनटं उकडी ग्या. आता मी गॅस करस बंद. आपला सारा हुई ग्या रेडी. तेल पण एकदम भारी सुटेले आणि वास पण एकदम भारी राहणार. आता मी गॅस करस बंद. सारा आपला हुई ग्या. आणि ते आटे ठेचा मी टाक दिदा मस्त. आता तेनमा टाकस भजीसनं पीठ मोडासाठी. पीठही टाकी लिदं, लगेचच तेनमा टाकस बारीक चिरेल दुईसनी मस्त कोथिंबीर. चवीपुरता नमक. आता लगेचच तेनमा टाकाना थोडासा खाता सोडा, जेणेकरून भजी आपले चांगले मस्त फुलाले पाहिजे. आणि येले आता आपण मस्त पाणी टाकीसनी मोडी लूत मस्त पाणी टाकीसनी.
आपला हे पीठ मोडीसनी हुई गी रेडी. आता तेनमा थोडासा निंबू पीड लेवाना, जेणेकरून आपला भजीसमा तेल घुसत नाही, भजिया एकदम भारी कुरकुरीत होते. आता तेनमा निंबू पीड लेवाना अर्धा. आणि देखा निंबू पिडीसन आपलं मिश्रण मस्त करायला जाते. येले 5-10 मिनटं मुराव देत, तेवढा मग कुरडाई पापड काढलेस मी, मग भज्या काढसू. आपला सारा होई गया रेडी. आता मी मस्त कुरडाई पापड काढलेस. या देखा कुरडाई पापड मी मस्त काढले अशा पद्धतीतून. या पापड्या असं काढलेली जात. आता मी लगेच करत भज्या. मोडे गे पहिला घाण काढे, आता दुसरा घाण काढे राहणार. देखाड ना मी तुमले भज्या काढताना मस्त मीडियम गॅसवर मस्त तिसले करले वाणं. मीडियम गॅसवर तिसले तडू देवाणं मस्त भारी भजीसले. आणि देखा तेलमधला बुडबुडा या आपला मस्त कमी होई ग्यात, एना अर्थ आपल्या भज्या या तडाई ग्यात चांगल्या. आता या भज्या होई ग्यात आपल्या मस्त रेडी. आता इसले काढीलेस मी मस्त. आता कणिक मुराई तेवढा मस्त आंबा रस बी करली दा. आता एक पोळ्या टाकायला सुरुवात करू. आणि अशा पद्धतमा मस्त लोया भरले वाणं. आणि देखा असा हातवर गोया लिहिले वाणं आणि मस्त ते तेल लाईसनी तेसले गोल गोल वाईले वाणं मस्त. आणि देखा असा लोया मस्त करले वाणं आपण अशा पद्धतमा. आता पुऱ्या टाकायला सुरुवात करू. आता आपण पुरणनी पुरी टाकायला सुरुवात करू. लोया असं लिहिले वाणं मस्त. तेसले असं हाते की गोल गोल करी पसरता करले वाणं. नाही जर उन्हा लाटणावर लाटले वाणं मस्त गोल गोल. का असं मस्त पुरण आई भरली दा मस्त लोयासमा. मस्त तेनावर पुरण मस्त पसार दिलं. तेनावर आते दुसरं पातं मस्त झाकी देवाणं. आणि तेले आते लाटणा गई लाटीली. तेले आते थोडंसं पाटलावर मस्त लाटी लेवाणं, म्हणजे पुरी जे ते हातवर लेवायला सोपी जास तेनामुळे.
म्हणतं ते
नाही देखा मस्त.
खाली बसायचं टाइम ते मागितलंय ना.
देखा अशी मस्त पुरी आहे आपली भारी लाटली ती पाटलं भरीसनी. बारीक काट वगैरे ती ना चांगला मस्त बारीक लाटी लेवाना. हे देखा पाटलावर मस्त आपली पुरी आहे लाटाई गी. तिले हातवर अशा पद्धत थोडीशी आलटाई पलटाई लेवानी तिले. एकदम भारी. कणिक काही चांगली मुरायला पाहिजे, म्हणजे आपली जी पुरी ती मग फाटत नाही त्यामुळे. एक अशा पद्धतीने मस्त गोल गोल पुऱ्या करी लेवाण्या. कणिक काही चांगली मुराई जायला आपली. कणिकले चांगले अर्धा पाऊण तास मुराव देवाणी. आणि पुरणही गॅसवर कोरडं कर लेवाणं, म्हणजे पुरणही पुरणनी पुरी मग बाहेर निघत नाही. आणि पुरी पण आपली 2-3 दिवस खराब होत नाही, कारण उन्हाळा दिन आहेत, म्हणून पुरणले पण गॅसवर गरम कर लेवाणं.
देखा पुरी आहे आपली कितली भारी गोल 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 हुई राहणी, फाटी बी राहणी एवढीशी बी. लोकवन गहू लेवाना पुरीसले. तेसले चांगला वाख रास तेनामुळे. केवढी मोठी मस्त पुरी होईनी आपली. आता इल टाकी खापरवर, खापरवर टाकी मस्त बारीक. आय देखा आपली पुरील मस्त एक कडून शिजू देवाना आते. आय देखा आपली पुरी आहे मस्त शिजी गी. आता इले उलती देखा कितली भारी. उना कलर पण कितला भारी उना. आय देखा आपली पुरी आहे उलताय की दुसराकडून बी. आता तिने असा पद्धतना मस्त खापरवर घडी कर लेवानी. असा पद्धतनी मस्त घडी कर लेवानी. तिला अशी नाशी बी काढी तरी चाली, खाली बी घडी करी तरी चाली. पण आम्ही खापरवरच करले तस तिने वाली घडी. हाय देखा मस्त पुरी उनी आपली आई खरपूस एकदम रेडी. देखा अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या मस्त सगळ्या पुऱ्या करलेल्या आहेत भारी. काय वेगे मस्त आपलं जेवण तयार. कुरडई पापड, भजा, भात, सार, पुरणपोळी आणि रस. आणि खानदेशी पुरणपोळी मस्त खापरनी, मस्त केळीना पानवर. आमना जळगाव जिल्हामा केळीना पान एकदम भारी राहतस आणि केळीना पानवर जेवण बी चांगलं राहस. त्यामुळे चला मग तुम्ही पण बनाडा आणि मस्त खात राहा, पेत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.